नमस्कार. जगातल्या बऱ्याचशा देशांमध्ये, बऱ्याचशा धर्मांमध्ये धार्मिक महत्त्व प्राप्त झालेला असा एक वनस्पती आहे कमळ. ज्यावेळेला एखाद्या वनस्पतीला धार्मिक महत्त्व प्राप्त होतं त्यावेळेला ती वनस्पती अतिशय युनिक असते. नुसतीच युनिक नाही, तिचे अनेक फायदे असतात. कमळाचे काय काय फायदे आहेत, युनिक कशासाठी आहे? कमळासारखी दिसणारी एक अजून एक वनस्पती असते, तिला कुमुद असं म्हणतात. दोघांमधला फरक काय आहे? आणि कमळामधून एक अतिशय एक्सपेन्सिव्ह असं एक लोटस सिल्क नावाचा एक धागा निघतो आणि तो धागा आज आपल्याला आपण काढून बघणार आहोत. मजबूत पण असतो, वॉटरप्रूफ पण असतो. पण कमळाची खासियतच ती आहे. कमळाला संस्कृतमध्ये पंकज म्हणतात. पंक म्हणजे चिखल आणि ज म्हणजे जन्मलेलं, म्हणजे चिखलातून जन्म ज्याचा होतो ते पंकज. साधारण 6 फुटाची उंच खोल अशी ती टाकी आहे. 1/4 एवढा भाग त्याच्यामध्ये चिखल आहे. कमळ हे नवनिर्मितीचा संदेश देणारं, संदेश घेऊन येणारी अशी एक वनस्पती असं तिला म्हणलं जातं. काळ्या रंगाच्या कमळाच्या बिया असतात आणि तिला जिवंत लक्ष्मी असं म्हटलं जातं. कोणतंही सीड असलं, एखादं बी असलं की त्याची एक विशिष्ट जिवंत राहण्याची पिरियड असतो, वेळ असतो. म्हणजे उदाहरणार्थ भाताचं जर बियाणं असेल तर ते 2 ते 3 वर्ष जिवंत राहू शकतं. त्याच्यानंतर जर का ते लावलं तर त्याच्यातनं रुजवा येत नाही. 1000 वर्षानंतर सुद्धा कमळाची बी जी आहे ती जर का लावली जमिनीमध्ये, रुजवा येऊ शकतो. त्याच्या बिया खाली पडतात आणि त्याच्यातनं नवीन कमळाची रोपं तयार होऊ शकतात. ही कमळाची रिप्रोडक्शनची एक पद्धत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कमळाला जे रूट्स असतात त्याला जे जम्पर्स येतात, म्हणजे त्याला कमळ काकडी म्हणतात. ती जम्पर इकडून दुसरीकडे जाऊन तिथे परत मुळं सोडून तिथून नवीन कमळाचा कांद येऊ शकतो. मोठं फूल येण्यासाठी म्हणून त्याला खूप खोल पाणी लागतं. कमळाचं वैशिष्ट्य असं असतं की ते पाणी स्वच्छ करतं. पानावरती जर का पाऊस पडला किंवा पानावरती जर का कमळाचे पाणी पडलं तर ते कमळाला पानाला अजिबात चिकटत नाही. फूल अतिशय सुगंधी असतं. मध्यभागी पिवळ्या रंगाचं ड्रम सारखं एक भाग असतो, त्याला ती त्या कमळाची ओव्हरी असते. असं म्हणतात की ती लक्ष्मीचं स्थान आहे आणि तिथे ती लक्ष्मी बसलेली असते. त्यामुळे सुद्धा कदाचित त्या कमळाचे जे बिया आहेत त्यांना जिवंत लक्ष्मी असं म्हणत असावे. बऱ्याच मधमाशा, बरेच किडे, कीटक येऊन ते पॉलिनेट करतात कमळं आणि त्याच्यातून त्याच्या बिया तयार होतात. ते बाजारामध्ये मखाणे खातो त्या हिरव्या असतात, त्यावेळेला सुद्धा त्या सोलून खाता येतात. खूप छान नटी फ्लेवरच्या त्या बिया असतात. फुलं ही संध्याकाळी मिटून जातात. 3 दिवस ती फुलं उमलतात. कमळाच्या बिया आपण जिथे पैसे ठेवतो किंवा आपले जिथे दागिने असतात किंवा लक्ष्मीपूजन असेल त्या दिवशी पूजण्याचं महत्त्व आहे. सोनं किंवा पैसा ह्याच्यामध्ये वृद्धी होते असं म्हणतात. कमळाच्या बियांमध्ये कॅल्शियम लेव्हल खूप चांगली असते, प्रोटीन खूप चांगलं असतं आणि कमळ काकडी जी असते तिची पण भाजी खूप छान होते, त्याचं लोणचं केलं जातं. ड्राऊट कंडिशन्समध्ये सुद्धा जे जगून राहतं, टिकून राहतं, तग धरून राहतं, हा एक प्रॉस्पॅरिटी सिम्बॉल असं सगळ्या जगभर त्याला समजलं जातं. हे जर तुम्हाला तुमच्या घरी लावायचं असेल तर त्याला ऊन बाकी खूप लागतं, खोल अशी टाकी किंवा हौद लागतो.
छोट्या ड्रममध्ये सुद्धा ते येऊ शकतं, पण ते जरा साईज त्याची छोटी होते. बाजारामध्ये कमळ म्हणून जी विक्रीसाठी असतं ती खरं तर कमळ नसतं, ते कुमुद असतं. कमळ पण मिळत असावं कुठे, पण मी तर कधी बघितलेलं नाही आहे मुंबईमध्ये किंवा असं कुठे. जर तोडतो त्यावेळेला ते लगेचच ते कोमेजून जातं, लगेच त्याचं विल्टिंग खूप पटकन होतं. खूप ऊन येणारं बाल्कनी असेल, ऑफिसेसमध्ये समजा बाहेर कुठे लावायचं असेल, बिल्डिंगमध्ये खाली लावण्यासाठी वगैरे हे अगदी उत्तम वनस्पती आहे. कुमुद जे आहे त्याला वर्षभर फुलं येतात, दिसायला खूप छान दिसतं, कमळाप्रमाणे दिसतं, पण ते कमळ नसतं. एक फुलांचा बहर गेला की दुसरा बहर येतो आणि ह्याला सुद्धा कडकडीत ऊन लागतं, <clears throat> ऊन कमी चालत नाही अजिबात. पण छोट्याशा जागेत ते होऊ शकतं. कमळाला बाकी सतत फुलं येतातच असं नाही, वर्षातनं दोनदा फुलं येतात. कधी कधी त्याची पानं सुद्धा झडून जातात आणि डॉर्मंट स्टेजमध्ये ते कमळ जातं. वर्षभर दिसायला जर का झाड लावायचं असेल अगदी दर्शनी भागामध्ये तर कुमुद ही चांगली वनस्पती आहे की जी तुम्ही लावू शकता. ही कुमुद म्हणजे ही वॉटर लिली आहे आणि कमळ म्हणजे लोटस इंग्लिशमध्ये, आणि लोटसला जे महत्त्व आहे ते कुमुदला नाही, पण कुमुद हे दिसायला नक्कीच खूप छान दिसतं. कुमुदमध्ये रंग सुद्धा खूप वेगवेगळे असतात. कमळ बाकी पांढरा आणि गुलाबी हे दोनच रंग मी बघितलेले आहेत. गणपतीला प्रिय किंवा लक्ष्मीला प्रिय असं ते कमळच, ते कुमुद नाही.